माणसानं आपली गोष्ट सांगायला सुरुवात केली तेव्हाची ही कातळशिल्पांची भाषा. गेली कित्येक शतकं कोकणात आपल्या पूर्वजांनी म्हणजेच आदिमानवांनी सड्यांवर, खडकाळ डोंगर माथ्यांवर अनेक katalshilp कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात. काही संशोधकांच्या प्रयत्नांमुळे ती जगासमोर आली आणि आर्किओलॉजिस्टचं तिकडे लक्ष वेधलं गेलं. कोकणातील ही katalshilp दहा हजार वर्षांपूर्वीची जुनी रहस्यमय katalshilp आहेत. कोकणातील ही katalshilp दूरवरच्या परिसरात पसरली असून आदिमानवाने त्याची निर्मिती केली हे आपल्या संशोधनातून उघड झालं. महाराष्ट्र राज्यातील कोकण भागात विशेषतः ratnagiri जिल्ह्यातील lanja, rajapur तसेच devgad आणि sindhudurg तालुक्यातील पन्नास गावांमध्ये अशी कोरलेली katalshilp आपल्याला पाहायला मिळतात. कातळशिल्पांना राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळण्यासाठीचा प्रस्ताव दोन हजार अठरा मध्ये सादर करण्यात आलाय. ह्यावरून एक नक्कीच कळतं की ह्या कातळशिल्पांना किती जुना ऐतिहासिक वारसा येते. मात्र आत्ताच्या अत्याधुनिक माध्यमांद्वारे देखील अशाच काही कातळशिल्पांचा शोध घेतला गेलाय. ए आयच्या मदतीनं प्राचीन कातळशिल्पांचा शोध कसा घेतला गेला हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही गोष्ट आहे मानव निर्मितीची, तिच्या पिढ्यांची, आपल्या पूर्वजांची, ज्यांनी काहीतरी मांडून ठेवलंय. ही गोष्ट आहे कोकणात आदी मानवानं तयार केलेल्या कातळांची म्हणजेच कातळशिल्पांची. आजवर माहीत नसलेल्या संस्कृतीच्या पाऊलखुणा या शिल्पांद्वारे आपल्याला पाहायला मिळतात. ह्या कातळशिल्पांद्वारे त्या कातळातील भाषा, चित्र, प्राणी, मानवी संस्कृतीचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आत्ताच्या artificial intelligence म्हणजेच ए आयच्या मदतीनं ह्या कातळशिल्पांचा शोध घेणं सोपं जाणार असं म्हटलं जात आहे. ratnagiri, rajapur, lanja येथील कित्येक गावांमध्ये कातळशिल्पांचं संशोधन कार्य सुरू आहे. अशाच काही वेगळ्या भागांमधील कातळशिल्पांचा शोध घ्यायचा प्रयत्न ए आयने केलाय. त्यातील एक म्हणजे नाझका लाईन्समधील katalshilp. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये archeology, जिओग्राफी आणि इतर आंतरराष्ट्रीय archeology टीम्सनं नाझका लाईन्स आणि पाल्पा शहराजवळील अनेक आकृत्यांचं डॉक्युमेंटेशन आणि विश्लेषण करण्यासाठी नाझका पाल्पा या प्रोजेक्टची स्थापना केली. नाझका प्रदेश हे पेरूच्या लिमा शहराजवळ असलेल्या प्राचीन katalshilp असलेल्या ठिकाणी आढळलं. या ठिकाणी असलेली katalshilp जवळपास दोन हजार वर्ष जुनी आहेत. एकोणीसशे वीस साली योगायोगानं याचा शोध घेतला गेला. तुम्हाला प्रश्न पडला असेल की जिओग्लिफ्स म्हणजे नक्की आहे तरी काय? तर जिओग्लिफ्स म्हणजे जमिनीवरील दगड, माती किंवा गोट्यांवर तयार केलेल्या आकृत्या. या कातळशिल्पांचा शोध घेणं इतकं कठीण होतं की इथले केवळ चारशे तीस katalshilp शोधण्यासाठी तब्बल शंभर वर्ष लागली. Proceedings of the National Academy of Sciences या जर्नलमध्ये सप्टेंबर महिन्यात प्रकाशित झालेल्या सर्वेक्षणात सध्या गाजलेली टेक्नॉलॉजी म्हणजेच ए आयचा वापर करून नवीन तीनशे तीन कातळशिल्पांचा शोध घ्यायला केवळ सहा महिन्यांचा कालावधी लागला.
त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानामुळे आदिमानवाच्या काळातील संस्कृतीचा शोध घेणं सोपं झालं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. जगाच्या विविध भागांमध्ये आदिमानवानं खोदलेली katalshilp, दगडावर रेखाटलेली रंगचित्र आपल्याला आढळून येतात आणि जगभरात ती रॉक आर्ट म्हणून देखील ओळखली जातात. असं म्हणतात की नाझका लाईन्समध्ये असलेल्या जिओग्लिफ्सचा जमिनीवरून आणि आकाशातून शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यांच्या मर्यादेमुळे ते कठीण होऊन बसलं. परंतु ए आयच्या माध्यमातून ड्रोनच्या मदतीनं एरियल फोटोग्राफ्स हे फिकट जरी असले तरी त्यातील आकृती आरामात ओळखली जाऊ शकते. प्रसिद्ध आर्किओलॉजिस्ट डॉक्टर साकाई यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत नाझका येथील तीनशे तीन नवीन जिओग्लिफ्स शोधण्यात जरी यश आलं असलं तरी अजून ड्रोन आणि ए आयचा वापर करून पाचशे आकृत्या शोधल्या जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कुठल्याही कातळशिल्पांचा अभ्यास हा ऐतिहासिक दृष्टिकोनातून करणं पुरेसं नसतं, तर त्या संशोधनासाठी पूरक म्हणून भौगोलिक बदल, पर्यावरणीय बदल यांचा अभ्यास करणं देखील आवश्यक असतं. ए आयमुळे ऐतिहासिकदृष्ट्याच नव्हे तर विविध माध्यमांचा, वस्तूंचा वापर करून नाझका लाईन्समधील जिओग्लिफ्स शोधण्यात यश आलं आहे. त्यामुळे एकंदरीत ए आयच्या माध्यमातून प्राचीन संस्कृती आणि तिची भव्यता शोधण्यासाठी मनुष्याला एक नवीन मार्ग मिळाला आहे असं म्हणायला हरकत नाही. सध्या ए आयचा वापर अनेक चुकीच्या गोष्टींसाठी केला जातो, मात्र हाच वापर आपल्या संस्कृतीचा गौरव वाढवण्यासाठी केला गेला तर नक्कीच पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.